ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेरला राज्यामधील सर्वोत्कृष्ट शहराचे आदर्श मॉडेल बनवण्याचा निर्धार व्यक्त करत आमदार सत्यजित तांबे यांनी सेवा समितीच्या सर्वसमावेशक जाहीरनामा जाहीर केलाय. विकास कामांसाठी निधी आणण्यात आमची PhD आहे असा उल्लेख करत तांबे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाची रूपरेषा आणि पहिल्या 100 दिवसांचा प्लॅन नागरिकांच्या समोर मांडलाय. नाशिक पुणे रोडवरील भव्य सभेत हा जाहीरनामा सादर करण्यात आला. शहर गुन्हेगारीमुक्त आणि ड्रग्ज मुक्त करण्यासाठी विशेष मोहिमा, महिला सुरक्षेसाठी कम्युनिटी पॉलिसिंग आणि कमांडो पेट्रोलिंग तसेच ई संगमनेर ॲप सुरू करून तक्रार निवारण प्रक्रिया सुलभ करण्याचे आश्वासन त्यांनी दिलं आहे. शहरामधील रस्ते, उद्यानं, क्रीडा संकुलाचे अद्ययावतीकरण, धूळमुक्ती उपक्रम, मल्टीलेव्हल पार्किंग, अनधिकृत फ्लेक्सवरती बंदी यासारखी कामं प्राधान्यानं राबवली जाणार आहेत. पुणे नाशिक रेल्वे संगमनेर मार्गे सुरू करण्यासाठी जन आंदोलन उभारण्यात येणार आहे. नदी सुधार प्रकल्पांतर्गत walkway, open gym, yoga deck, विसर्जन घाट आणि संगमनेर चौपाटीची निर्मिती देखील होणार आहे. युवकांसाठी इनोव्हेशन सेंटर, रोजगार संधी, स्टार्टअपसाठी को वर्किंग स्पेस यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. संगमनेरकरांकडून मिळालेल्या 11,257 सूचनांच्या आधारे तयार केलेला हा जाहीरनामा पुढील 5 वर्षांच्या विकासाचा मार्गदर्शक ठरणार आहे, असे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. तर लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सर्वांनी सेवा समितीच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केलंय.
संगमनेर सेवा समितीला ज्या पद्धतीचा प्रतिसाद संगमनेरकरांच्या वतीने मिळालाय, त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या संगमनेरकरांचा हात जोडून आभार मानतो. ज्यावेळेस संगमनेरकरांच्या राजकीय विचारांच्या पलीकडे जाऊन संगमनेरकर म्हणून एकत्र यावं हा विचार आमच्या मनामध्ये आला, तेव्हा आमच्या मनामध्ये शंका होती की अशा पद्धतीचा प्रयोग कशा पद्धतीने चालेल. पण मागच्या 20-25 दिवसात आम्ही पाहतोय की सगळ्या पक्षांचे लोक असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक असतील, ज्यांना ज्यांना या संगमनेरची चिंता लागलेली आहे ते सगळेजण या व्यासपीठावर आज उपस्थित आहेत आणि या झेंड्याखाली एकत्र आलेले आहेत. संगमनेर सेवा समिती ही पुढच्या 5 वर्षामध्ये संगमनेरकरांची सेवा करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली एक आघाडी आहे आणि त्याची आज ही प्रचंड अशी मोठी सभा आज या लक्ष्मी रोडवर होत आहे, ज्याला आपण पूर्वी कॉलेज रोड म्हणायचो. आदरणीय थोरात साहेबांच्या माध्यमातून एखाद्या महानगराला शोभावा असा रस्ता आपण केला आणि आज त्याला नाव आपण लक्ष्मी रोड दिलेला आहे. सर्वप्रथम मी संगमनेर शहराच्या आणि या केसेकर कॉम्प्लेक्स असेल, मार्केट यार्ड असेल, तिथल्या सगळ्या व्यापारी बांधवांची माफी मागणार आहे की आमच्यामुळे तुम्हाला त्रास झालेला आहे. ही सभा इथं घेतल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले, ट्रॅफिकची अडचण झाली, तुमच्या व्यवसायावर देखील परिणाम झाला असेल. पण ही वेळ आमच्यावर यासाठी आली कारण संगमनेर शहरात एकाही ठिकाणी सभेची परवानगी आम्हाला दिली गेली नाही. सगळीकडच्या सभेच्या परवानग्या प्रशासनाने आम्हाला नाकारल्या, आम्हाला नाईलाज असतो या ठिकाणी सभा घ्यावा लागत आहे. पण मी तुम्हाला आज वचन देतो की ही निवडणूक नगरपालिकेची शेवटची निवडणूक, याच्यानंतर ना संगमनेर शहरात अनधिकृत फ्लेक्स लागेल, ना रस्त्यावर कोणता कार्यक्रम होईल. कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल त्यांनी जाणता राजा मैदानावर जावं किंवा मालपाणी लॉन्समध्ये जावं किंवा अन्य कुठेतरी मैदानावर जावं, परंतु रस्त्यावर सार्वजनिक कार्यक्रम होणार नाही आणि अनधिकृत फ्लेक्स देखील आम्ही कोणाचे लागू देणार नाही. ते आमचे असले तरी आम्हीच पहिले काढणार. मित्रांनो, इथं अनेक वक्त्यांनी आता भाषणं केली आणि संगमनेरमध्ये मागच्या काळामध्ये काय काय कामं झाले सांगितलं. पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत देखील इथं चर्चा झाली. काल आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आले होते. शिंदे साहेबांना ज्यांनी कोणी कानात माहिती सांगत होते त्यांनी सांगितलं असेल कदाचित, म्हणूनच शिंदे साहेब म्हणाले की इथे टँकर चालू आहेत का, आणि खालून लोकांनी आवाज दिला नाही.
अरे ज्या शहराला धरण अख्खा आमच्यासाठी उपलब्ध आहे तिथं टँकरची आम्हाला काय गरज आहे? नामदार बाळासाहेब थोरात ज्यावेळेस पाटबंधारे राज्यमंत्री झाले, निळवंडे धरणामध्ये पाईपलाईन टाकण्याचा प्रसंग आला. निळवंडे धरणामध्ये धरणाच्या आत तो पाईप अशा पद्धतीने टाकला आणि त्याचा कॉक कुठे आहे माहितीये का? त्याचा कॉक आपल्या पंपिंग स्टेशनला आहे. आम्ही इथं कॉक सोडतो आणि धरणातून 38 किलोमीटर पाणी विना विजेचा विना मोटरीचं संगमनेर शहरामध्ये येतं. ते फिल्ट्रेशन प्लांट मध्ये जातं. जो फिल्ट्रेशन प्लांट 1992-93 साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना झालेला फिल्ट्रेशन प्लांट आहे. विरोधकांनी काल सांगितलं का 30 कोटी रुपये आम्ही फिल्ट्रेशन प्लांटसाठी मागितलेले आहे. अहो आमच्याकडे ऑलरेडी फिल्ट्रेशन प्लांट 35 वर्ष आधी झालेला आहे. आणि 50 ते 150 TDS पाणी आपल्याला प्यायला मिळतंय. 50 ते 150 TDS पाणी. RO ची गरज नाहीये संगमनेरात, RO फिल्टरची गरज नाहीये. आपली मानसिकता झालेली, आपल्याला फिल्टरचं पाणी प्यायची सवय लागलेली आहे. फिल्टर बंद करून पहा, कोणालाही त्रास होणार नाही. इतकं शुद्ध पाणी आज संगमनेरात, महाराष्ट्रात कुठे नाही इतकं शुद्ध पाणी संगमनेर शहरामध्ये मिळतंय. अहो दुसऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये आपल्या संगमनेरच्या पाण्याच्या प्रश्नाची चर्चा चालली. आता आम्हाला खऱ्या अर्थाने मी गावात फिरत असताना, घरोघर फिरत असताना लोक म्हणतायत पाणी जास्त झालंय, पाण्याचं व्यवस्थापन करा, लोक रस्त्यावर पाणी सोडायला लागलेत. आणि म्हणून नगरपालिकेत निवडून आल्यानंतर पहिलं काम जर कोणतं करायचं असेल तर पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचंय. आणि एकाच वेळी संगमनेर शहरात संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होईल अशा पद्धतीचं व्यवस्थापन करायचंय. कुठं सकाळी 7:30ला, कुठं संध्याकाळी, कुठं दुपारी, कुठं रात्रीचे 2 वाजता असं होणार नाही. सगळ्यांना एकाच वेळी पाण्याची व्यवस्था केली जाईल अशा पद्धतीचं व्यवस्थापन आपल्याला करायचं. आपल्याकडे मुबलक आहे.
अत्यंत काळजीपूर्वक केलेली. खरं आहे की खूप इच्छुक उमेदवार होते, संख्या खूप मोठी होती. एका एका जागेकरता 5-5 इच्छुक उमेदवार, सगळे कॅपेबल, चांगले, खरंय, पण शेवटी निवडावा लागतो एकच, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे सगळ्यांनी समजून घेऊन संगमनेर सेवा समितीमध्ये जो पॅनल उभा केला तिला पाठिंबा दिलेला आहे. जे थोडेफार इकडं तिकडं गेले असतील त्यांनी सुद्धा माझी विनंती आहे की या संगमनेरच्या विकासाकरता, संगमनेरच्या शांततेकरता, संगमनेरच्या बंधुभावाकरता त्यांनी सुद्धा सामील व्हावं ही सुद्धा विनंती मी या निमित्तानं करेन. निवड करत असताना खूप काळजी घेतलेली आपली सहसा पद्धत आहे, म्हणजे आम्ही वर्षानुवर्ष निवडणुका करतो, एक तृतीयांश जे असतात ना ते आपण अनुभवी घेत असतो, जुने जाणते घेत असतो.
2/3 म्हणजे 66%, 33% जुने जाणते, 66% अनुभव नवे, ही पद्धत आपली. त्या पद्धतीने आता सुद्धा आपण केलेलं आहे. 11 लोक हे जुने जाणते आहेत, अनुभवी आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष नगरपालिकेचा कारभार केलेले आहेत. आणि नवीन आहेत 20 लोक हे नवीन आहे, मैथिलीताईसह 20 लोक हे नवीन चेहरे आपण दिलेले आहेत. जुन्या जाणत्यांमध्ये आपण पहा, दिलीपराव पुंड आहेत, सगळे नाव मी घेत नाही, 11 समजून घेतील बाकीचे. विश्वासराव मुर्तडक आहेत, किशोर पवार आहेत. बाबा हे तगडे बरं का तसे, म्हणजे भारी आहेत. ज्यावेळेस मैथिलीताई नेतृत्व करणारे त्यावेळेस तिच्या पाठीशी राहणारे आणि या सगळ्यांना नवीन यांना चांगल्या पद्धतीने दिशा देण्याचं काम हे जाणते अनुभवी लोक करणार आहेत. आणि या नगरपालिकेचं नेतृत्व करणार आहे मैथिलीताई तांबे. या डॉक्टर मैथिलीताई तांबे इकडे या नमस्कार करायला. आणि तुम्ही सगळ्यांनी उभं राहून जागच्या जागी नमस्कार करा. सगळे उमेदवार तुम्हाला नमस्कार करतायत. मैथिलीताई तू ये या बाजूने उभा राहा. बा म्हणजे तो उभं राहायला सुद्धा घाबरतोय. मला खरं सांगतो, डॉक्टर मैथिलीताई, मैथिली खरं म्हणजे मनस्वी असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. 15 वर्ष मी जवळून पाहतोय. अत्यंत हुशार, अत्यंत चाणाक्ष. हुशारी म्हणजे भाषा किती येत आहेत, मराठी चांगली आहे, हिंदी चांगली आहे, इंग्रजी चांगली आहे, तामिळी चांगली आहे, कन्नड चांगली आहे, अजून कोणते कोणते राहिले सांग. एक वेळ आली अशी होती, मुंबईवरून चेन्नईला जायची वेळ आली. कोरोनाचा कालखंड होता. आई वडिलांकरता चेन्नईला जायचंय, विमान सेवा बंद आहे. मैथिलीताई एकटी निघाली गाडीनं आणि गाडीनं चेन्नईला पोहोचली. तुम्हाला सांगतो, धाडशी आहे, भक्कम आहे, हे ताकद आहे, एक वेगळं हे आहे. आणि आणखी एक गोष्ट खूप चांगली, मैथिलीचं हातचा स्वयंपाक ना A1. तुमच्या नगरपालिकेचा स्वयंपाक सुद्धा सुंदर होणार, काही काळजी करू नका तुम्ही. ही अशी टीम दिलेली, ही 11 अनुभवी, 20 नवे, मैथिलीताईचं नेतृत्व. आणि मला खात्री आहे की पुढचे 5 वर्ष तुमच्या विकासाचे असतील, तुमच्या जे काही आहे ते आणखी पुढे नेण्याचे असतील.
खरं म्हणजे मला आठवतं की डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष केले गेले. अत्यंत चांगली प्रॅक्टिस होती. मग अशी ते बरी बरी म्हणत होते, ते स्वतः म्हणू शकत नाही ना, खूप प्रॅक्टिस, बंपर प्रॅक्टिस होती. सगळ्यांनी आग्रह केला की तुम्ही नगरसेवक व्हा, नगरसेवक व्हा. नगरसेवक झाल्यावर लगेच नगराध्यक्ष व्हा. मी खरं सांगतो, मी आमदार होतो, मी काळजीत पडलो की हा गडी आता नगराध्यक्ष होणार, कसं होणार. पण ज्या पद्धतीनं त्यांनी नगरपालिका चालवली, जी शिस्त त्यांनी नगरपालिकेला दिली, 30 वर्ष एका लाईनीने आपण चाललेली दिसते. नगराध्यक्ष विश्वासराव मुर्दो झाले, दिलीपराव पुंड झाले, कैलासराव लोणारी झाले, वाकचौरे झाले, नगराध्यक्ष झाले, उपनगराध्यक्ष झाले, अनेक सभापती झाले. सगळ्यांनी अशी नगरपालिका महाराष्ट्रात आहे की नाही मला माहित नाही, परंतु सगळे ठराव एक मतानं झाले. आज चर्चा झाली असेल, बाहेर मात्र एक मतानं सगळे आले आणि असं हसत खेळत एक मतानं नगरपालिका चालवली. आदर्श नगरपालिका असूच शकत नाही असं म्हटलं जायचं. 30 वर्षामध्ये दाखवून दिलं की आदर्श नगरपालिका असू शकते, आणि ती म्हणजे संगमनेर. 27 कोटी रुपयाचे बक्षीस. अरे तुम्ही काही विचार कराल का? सत्ता आपली नाही, अशा वेळेस सुद्धा कोट्यावधी रुपयाचे बक्षीस खेचून आणण्याचं काम त्या त्या काळातल्या नगराध्यक्षांनी केलं, दुर्गाताईंनी केलं. आग्रह केला, मंजूर करून घेतलं, आतल्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन चांगल्या पद्धतीने केलं, त्या धरणाकरता निधी आणला, त्याला आउटलेट ठेवलं, एवढं 38 किलोमीटरची लाईन अडथळे ओलांडत ओलांडत इथं आणली. आतमध्ये शहरामध्ये नवं जाळं तयार केलं, आतमध्ये शहरातलं अत्यंत सुंदर जाळं केलं, पाण्याच्या टाक्या केल्या, जे खड्ड्यातून पाणी काढावं लागत होतं दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर तुमचं पाणी येऊन पोहोचायला लागलं. आनंद वाटला पाहिजे. आणि ज्याने काम केलं, अरे कमी शाबासकी देण्याचे आपली दानत असली पाहिजे असं माझं मत आहे. ती शाबासकी द्यायची असती मताच्या रूपानं द्यायची असते. कुणीतरी केलं म्हणून झालं ना, हे विसरून चालेल का आपल्याला? सुंदर शहर बागीचे सुंदर केले गेले. प्रत्येक नगरसेवक धावपळ करणारा, प्रयत्न करणारा, मनापासून काम केलं. विरोधी असेल तरी त्याला सामावून घेतलं त्यांनी, लोटलं नाही बाजूला. एक मताने नगरपालिका चालली, एक आदर्श शहर केलं. हा रस्ता आपला आपण पाहतो जातोय, आता पाहतो. आता मी गमतीनं 2-3 भाषणामध्ये काल म्हटलं की आता असं आहे की काश्मीरमध्ये 4-5 दिवस जर थांबले ना तर काश्मीरचा तो डोंगर, हे पर्वत दिसत नाही, बर्फ दिसत नाही, हिरवं दिसत नाही, फुलं दिसत नाही, नजरेत बसून जातो. गणपतीपुळ्याला किंवा नरिमन पॉइंटला थांबलं तर तुम्हाला समुद्र दिसायचा नाही, कारण नजरेत बसून जातो. तसं संगमनेरकरांच्या नजरेत हे सगळं बसून गेलंय, त्याला दिसत नाही. पण बाहेरचा पाहुणा येतो तेव्हा म्हणतो, काय रस्ता केलाय रे तुमचा, काय सुंदर संगमनेर दिसतं. हा बाहेरचा पाहुणा म्हटल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा तुम्हाला.
कुणीतरी धडपड केली नाही रे, प्रयत्न केला ना. खरंय, गडकरींकडून पैसे मी आणले, 25 कोटी त्यांचे, बाकी स्टेट गव्हर्नमेंटचे. अशा पद्धतीने आणखी पुढच्यापर्यंत आहे. संगमनेर खुर्दचा रस्ता याच्यातच आहे, तिथपर्यंत आहे. हे पैसे आणले, आणखी पैसे घातले, काळजीपूर्वक रस्ता केला. नीट पहा, इथून कडेने जात असताना या सगळ्या दोन्ही बाजूने कळू दिलं नाही. बिगर टाक्याचे ऑपरेशन आहे सगळे.
शावी शेख, C 24 तास, Sangamner. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म, तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.